वटपोर्णिमा 2025 हे नियम आवर्जून पाळा, अखंड सौभाग्य प्राप्त होईल. हिंदू धर्मात प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केला जातो. हिंदू धर्मात व्रत आणि सणांना विशेष महत्त्व दिले गेले आहे. यापैकीच एक म्हणजे वटसावित्री व्रत, जे विशेषतः विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी पाळतात. हे व्रत स्त्री शक्ती, समर्पण आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. हे व्रत सावित्री आणि सत्यवान यांच्या कथेवर आधारित आहे, ज्यामध्ये सावित्रीने तिच्या तपश्चर्येने आणि दृढ निश्चयाने यमराजाकडून तिच्या पतीचे जीवन परत मिळवले. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुमच्या पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक आयुष्य सुखी होते. हिंदू धार्मिक श्रद्धेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले गेले आहे. यंदा म्हणजे 2025 या वर्षामध्ये 10 जून रोजी वटसावित्री पौर्णिमा येत आहे. 10 जून रोजी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. तर 11 जून रोजी दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होणार आहे. म्हणजेच व्रत हे 10 जून रोजीच केले जाईल आणि त्याच दिवशी पूजाविधी देखील केला जाईल. वटसावित्री व्रत हा एक पवित्र आणि आदरणीय सण आहे, जो स्त्रीशक्ती आणि वैवाहिक प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी केलेल्या उपवासाचे आणि उपासनेचे फळ तेव्हाच मिळते जेव्हा ते पूर्ण भक्तीने, नियम आणि शिस्तीने केले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी महिला उपवास करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. हे झाड त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. या दिवशी महिला निर्जन उपवास करण्याची आणि झाडाला प्रदक्षिणा घालण्याची प्रतिज्ञा घेतात. परंतु या पवित्र उपवासाचे पूर्ण फायदे तेव्हाच मिळतात जेव्हा ते सुद्धा आचरणाने आणि नियमांचे पालन करून पाळले जातात. जर उपवास करताना न कळत काही चुका झाल्या तर त्याचा उपवास करणाऱ्या व्यक्तीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणूनच प्रत्येक विवाहित महिलेने या दिवशी सर्व नियमांचे काळजीपूर्वक पालन करावे. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी लागणारे साहित्य. विविध शुभ साहित्यांच्या आधारे वटपौर्णिमेची पूजा केली जाते. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तांब्याचा कलश, पंचामृत, पंचपात्र, चौरंग, पाट, फुले आणि दुर्वा, हिरव्या किंवा लाल रंगाचे एक वस्त्र, तुळशीपत्र, 5 नाणी, वटसावित्री पूजेचे पुस्तक, अष्टगंध, हळदी कुंकू, 5 फळे, खडीसाखर, गूळ, 2 खोबऱ्याच्या वाट्या, दही, सुपाऱ्या, 25 विड्याची पाने, तूप.
बदाम, 2 खारका, दूध, साखरेचे नैवेद्य, सूत बंडल इत्यादी गोष्टी वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आवश्यक असतात. काही ठिकाणी पूजेच्या साहित्यामध्ये काही गोष्टी घेतल्या जात नाहीत, तर काही ठिकाणी अजून या साहित्यामध्ये दुसऱ्या गोष्टी ॲड केल्या जातात. तुम्ही तुमच्याकडे ज्या गोष्टी पूजा साहित्यात वापरतात त्यात वापरल्या जातात त्याचप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसेच या ठिकाणी चौरंगपाट अशा काही गोष्टी या घराचे वडाचे झाड आणून पूजा केली जाते त्या हिशोबाने देखील सांगितले आहे. त्यानुसार तुम्ही बाकीची पूजा साहित्य कमी करू शकता. जर बाहेर मोठ्या वडाच्या झाडाची पूजा करणार असाल तर वटपौर्णिमेच्या दिवशी योग्य पद्धत वैदिक शास्त्रानुसार कोणतीही पूजा योग्य विधी आणि नियमानुसार केल्याने त्याचा विशेष लाभ आपल्याला मिळतो. त्यामुळे स्त्रियांनी वटपौर्णिमेची पूजा देखील अतिशय योग्यरित्या करायला हवीच. सर्वप्रथम वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी सकाळी उठून लवकर उठून स्नान करून साज शृंगार करावा. त्यानंतर पूजेच्या साहित्यात असणाऱ्या सुपारीच्या साहाय्याने श्री गणेशाची स्थापना करावी. नंतर त्यावर अक्षता आणि हळदी कुंकूवर अर्पण करावे. त्यानंतर सुपारीची स्थापना करत त्याची पूजा करावी आणि ओटीसुद्धा भरून घ्यावी. पुढे वटवृक्षाला 7 वेळा जल अर्पण करत प्रदक्षिणा घालावी. आपण घेतलेले सुद्धा सूत बंडल आहेत ना, तर ते बंडल वटवृक्षाला गुंडाळत 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. त्यानंतर नियमाप्रमाणे असे तर कोणत्याही घरामध्ये शक्य होत नाही, कारण या दिवशी सगळ्या स्त्रिया उपवास करतात, परंतु घरातील सदस्य देखील असतील त्यांच्यासाठी सुद्धा मांसाहार घरामध्ये बनवू नका. एवढेच नाही तर उपवासाच्या दिवशी उपवासाच्या पहिल्या दिवसापासून संध्याकाळपासून माणसं मांसाहार बंद करावा आणि जर केला असेल तर ते व्यवस्थित पुसून स्वच्छ करून गोमूत्र शिंपडून दुसऱ्या दिवशी व्रत करावे. उपवासाच्या दिवशी फक्त सात्विकच अन्न आणि शुद्ध अन्न सेवन करावे. उपवासाच्या नियमांचे उल्लंघन केल्याने पुण्य कमी होतील. काळे आणि पांढरे कपडे घालू नका. उपवासाच्या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. हे रंग ऊर्जा आणि शुभेच्छा यांचे प्रतीक आहे. पण तुम्ही काळे आणि पांढऱ्या रंगाचे सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे किंवा साडी देखील घालू शकता. चुकूनही वाईट वागू नका. या दिवशी वटपौर्णिमे दिवशी कोणाशीही कठोर बोलू नये किंवा कोणाशी वाईट वागू नये. विशेषतः महिलांनी उपवासाच्या दिवशी शांतपणे, संयमाने आणि प्रेमाने वागले पाहिजे. उपवासाची भावना सेवा, प्रेम आणि भक्तीवर आधारित असतो. त्यामुळे उपवासादिवशी कोणाशीही वाईट वागू नये. अशुद्धतेपासून दूर राहा. उपवासाच्या दिवशी शरीराने मनाच्या शुद्धतेकडील विशेष लक्ष दिले पाहिजे. सकाळी स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि पूजा करण्यापूर्वी मानसिक शांती राखा. पूजा करताना मोबाईल, TV इत्यादी वापरू नका. जेव्हा तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करायला जाता त्यावेळेस वटवृक्षाला जो धागा गुंडाळतात त्यात 7 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तो धागा जिथे तिथे सोडून तोडून उरलेला धागा घरी आणू नका. तो धागा आपल्याला तिथेच सोडून द्यायचा आहे. वटपौर्णिमेची पूजा करताना वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. झाडाची फांदी तोडून आणून त्याची पूजा करू नका. तुम्हाला जर मोठ्या वडाची पूजा करायला जाणं शक्य नसेल तर तुम्ही छोटे का होईना पण मुळापासून उगवलेले जे झाड आहे ते झाड घरी आणून त्याची पूजा करायची आहे. पण चुकूनही वडाच्या झाडाची फांदीची पूजा करू नका. यामुळे पूजा केल्याचा कोणताही फायदा तुम्हाला होणार नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्याआधी सुवासिनींचा जो साज असतो ना, तर तो संपूर्ण घालायचा आहे. जसं की हिरव्या रंगाच्या बांगड्या, कपाळाला टिकली, हळदी कुंकू, सिंदूर किंवा इतर ज्या स्वयंपाकाच्या वस्तू आहेत त्या सगळ्या घालायच्या आहेत. कारण हे व्रत आपण आपलं सौभाग्य टिकून राहावं, पतीचं आयुष्य वाढवण्यासाठी करतो. चुकूनही काळा किंवा पांढऱ्या रंगाच्या पूजेच्या दिवशी बांगड्या या पूजेत चुकूनही घालू नका. पूजेला जाताना शक्य असेल तर संपूर्ण पूजेचे साहित्य ताटामध्येच घेऊन जा. त्यावेळेस आपली पूजा पूर्ण मनाने सफल होते. एक एक आहे एक नाही असे देखील करू नका. शक्य असेल तेवढे संपूर्ण साहित्य पहिल्याच दिवशी जमवून ठेवा. व्रताच्या दिवशी जर मासिक पाळी आली तर सुतक पडले असेल तर तुम्ही व्रत करू शकता, पण पूजा करायची नाही. बऱ्याच महिलांना वाटते की पाळीच्या चौथ्या दिवसापासून केस धुतल्यानंतर आपण पूजा विधी करू शकतो, परंतु 5 किंवा 7 दिवस झाल्यानंतर खरं तर पूजा किंवा विधी केली पाहिजे. ते तुमच्या मानसिक धर्मावर अवलंबून आहे. जर तुम्हाला 4 दिवस मासिक पाळी येत असेल, 5व्या दिवशी येत नसेल तर तुम्ही 5व्या दिवशी पूजा करू शकता. पण जर तुम्ही 5 दिवसांपेक्षा जास्त असेल तर तुम्ही 7 दिवसांपर्यंत पूजा करू शकता. तुमची ही वटपौर्णिमा पहिलीच असेल तर तुम्ही माहेरी जाऊन करावे असे देखील शास्त्रात सांगितले गेलं आहे. पहिल्या वटपौर्णिमेसाठी लागणारे साहित्यही माहेरचेच वापरावे असेही सांगितलं जातं. हे मी जे वाचलेलं आहे हे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही माहेरी गेलात पाहिजे असं काही नाही, सासरी देखील तुम्ही वटपौर्णिमाचं व्रत करू शकता.
किंवा ज्याचा शास्त्रांवर विश्वास आहे ती माहेरी जाऊ शकतात. गर्भवती महिलांसाठी वटसावित्रीची वटपौर्णिमा व्रत ठेवू शकता, पण वटवृक्षाची प्रदक्षिणा करणे टाळावे. बाकी इतर महिला ज्या गर्भवती नाहीत त्यांनी या दिवशी वटवृक्षाची पूजा करावी आणि वडाला कच्चा धागा 7 वेळा गुंडाळावा. यावेळी पतीसाठी प्रार्थना करावी. वटवृक्षाची प्रदक्षिणा केवळ 7 वेळा आणि जास्तीत जास्त 108 वेळा करतात. वटसावित्रीच्या पूजेमध्ये सावित्री व्रताची कथा वाचणे किंवा ऐकणे याला खूप महत्त्व दिले गेले आहे. असे केल्याशिवाय ही पूजा पूर्ण मानली जाते. त्यामुळे कोणत्याही कारणास्तव पूजा अर्धवट सोडू नका. वटसावित्रीचा उपवास ठेवण्याचे 2 मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे वडाची पूजा करून झाल्यावर तुम्ही फळे खाऊन उपवास सोडू शकता किंवा पुरणपोळी अथवा गोडाचा नैवेद्य खाऊन देखील तुम्ही उपवास सोडू शकता. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी त्यातील साहित्य नेहमी डाव्या बाजूला ठेवावे किंवा अत्यंत हे डाव्या बाजूला ठेवलेले साहित्य शुभ मानले जाते. हे व्रत पतीसाठी ठेवलं जातं. या दिवशी कोणत्याही व्यवहार करताना काळजी करू नका. जोडीदारासोबत वाद घालू नका. शेवटी खोटं बोलू नका. व्हिडिओत सांगितलेली संपूर्ण माहिती ही माहितीच्या आधारावर आहे. म्हणजेच मी ज्या पद्धतीने करते, माझ्या आजूबाजूला ज्या पद्धतीने पूजा केली जाते तीच माहिती मी तुमच्यासोबत सादर केली गेली आहे. त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.